पायामधली ताकद जाते, मुंग्या येणं पायामध्ये. लोकल इलाज करण्यामध्ये वेळ घालू नये, कारण ह्या आजारामध्ये सुरुवातीला जर योग्य ती ट्रीटमेंट मिळाली तर आपल्याला लवकरात लवकर त्यामध्ये यश पण मिळतं. नागरिकांनी स्वतः म्हणजे खाताना बाहेरचं गाड्यावरचं वगैरे खाऊ नये, कुठलंही काही काही अनहायजेनिक फूड खाऊ नये, ह्याच्याबद्दल काळजी घ्यायला पाहिजे.
नमस्कार, दैनिक राज्य लोकतंत्रमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहतोय पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये जी बी एसचे रुग्ण जे आहेत ते सध्या वाढताना पाहायला मिळत आहेत. सर्व नागरिकांमध्ये जे आहे ती याची भीती जी आहे ती धास्तावताना आपल्याला पाहायला मिळते. आज आम्ही वाय सी एम रुग्णालयात आहोत आणि वाय सी एम रुग्णालयातील आज माझ्यासोबत आहेत डॉक्टर. आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर जो जी बी एस जो व्हायरस आहे तो पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरांमध्ये ज्याचे रुग्ण जे आहेत ते सध्या सापडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. याची लक्षणं काय आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, दैनिक राज्य लोकतंत्रमध्ये आपलं सर्वप्रथम स्वागत.
नमस्कार.
सर, सुरुवातीला एकंदरीतच सर्वसामान्यांना पडलेला हा एक साधारणसा एक प्रश्न आहे की जी बी एस व्हायरसचे रुग्ण त्यांना त्यांच्यामध्ये जे आढळून येणारे जे लक्षणं आहेत ते कशा प्रकारे आहेत, ते कसे ओळखावेत?
नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण सोनी, प्राध्यापक व विभाग प्रमुख, वाय सी एम पदव्युत्तर संस्था. सर्वप्रथम असं आहे की व्हायरल सिम्पटम्स येतात रुग्ण रुग्णांना, त्यामध्ये सर्दी पडसं होणं, पातळ संडास लागणे, व्हायरल डायरिया ज्याला आपण म्हणतो. तर ह्यासाठी ह्या आजारानंतर नाही का पेशंटची रुग्णाची पायामधली ताकद जाते, मुंग्या येणं पायामध्ये आणि त्यानंतर सबसिक्वेंटली ते हातामधल्या पण ताकद जाते. हे त्याचे प्रामुख्यानं लक्षण असून श्वासोश्वास घ्यायला त्रास होतो, हे असं प्राथमिक आढळून आलेलं आहे. तर असे रुग्ण सध्या आपल्या सध्या वाय सी एममध्ये काल तीनच होते. काल सा साधारणतः दुपारी एक वाजल्यापासून आत्तापर्यंत तेवढेच रुग्ण आहे. काही नवीन रुग्ण त्यात भरती झालेले नाही. नागरिकांनी घाबरून जायला काही ना काही गरज नाही आहे, यामध्ये काही फार काही मोठी गोष्ट नाही. पण एवढंच आहे, व्हायरल सिम्पटम्स हे रुग्ण हे जो आजार आहे बेसिकली व्हायरल सिम्पटम्स येऊन फार उग्र रूप धारण करतं लवकरात लवकर, त्यामुळं समजायला मार्ग नसतो आणि रुग्णांना पण कळत नाही. आणि अशा वेळेस जर समजा काही असलं, हातापायातली ताकद जाऊ लागली किंवा मुंग्या येत होत्या, सुरुवातीला जर दाखवलं तज्ज्ञ डॉक्टरांना तर मोठ्या हॉस्पिटलमध्ये तज्ज्ञ जे डॉक्टर असतात त्यांना दाखवलेलं बरं राहील. लोकल इलाज करण्यामध्ये वेळ घालू नये, कारण ह्या आजारामध्ये सुरुवातीला जर योग्य ती ट्रीटमेंट मिळाली तर आपल्याला लवकरात लवकर त्यामध्ये यश पण मिळतं, हे आमच्या निदर्शनास आलेलं आहे.
नक्कीच सर, आपण पाहतोय तुम्ही सांगताय त्याप्रमाणे सुरुवातीला ज्या पेशंटला जशा प्रकारे तुम्ही सांगितलं त्या आजाराची लागण झालं तर सुरुवातीला हॉस्पिटल गाठणं अत्यंत महत्त्वाचं आणि लवकर त्याच्यावरती उपचार करणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
बरोबर.
परंतु साधारण त्याच्यात जर पाहिलं गेलं तर ज्या पेशंटला तो खर्च येणार आहे तसं पाहिलं गेलं तर म्हणजे सात आठ दहा लाख रुपयापर्यंत त्या पेशंटला खर्च येऊ शकतो असा अंदाज वर्तवला जातो आहे. जसं अजितदादांनी त्या ठिकाणी म्हणलेलं आहे की दोन लाख रुपयापर्यंत आपल्याला क जो पेशंटसाठी जो लागणारा खर्च आहे तो देखील शासनाच्या माध्यमातून होणार आहे, तर तो या वाय सी एम रुग्णालयात होणार आहे का?
हो, आमच्याकडे त्याची त्याचा इलाज फार मोफत होतो आहे आणि आमच्याकडे M J P G Y G शासनाची ही योजना आहे, त्या योजनेमध्ये बसून आम्ही नाही का रुग्णांना जी काही म्हणजे पेशंटला काही खर्च येत नाही. फक्त एवढंच माझं म्हणणं आहे की लोकांनी हॉस्पिटलमध्ये यावं, गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये त्याचा पूर्ण मोफत इलाज होत आहे की जेणेकरून सुरुवातीलाच सगळ्या काही गोष्टी आमच्याकडे इंजेक्शन अवेलेबल, बाकीच्या सगळ्या गोष्टी facility, I C U facility लागणारी गोष्टी, कृत्रिम श्वासोच्छ्वास मशीन लागली जर रुग्णाला तर ती पण सुद्धा अवेलेबल आहे.
नक्कीच आपण पाहतोय सध्या कोरोनाची परिस्थिती पाहिलं, साऱ्या जगाने तो कोरोनाची धास्ती सगळ्यांनी घेतली होती, त्यातून कसं बसं जग सावरत नाही तोपर्यंत आता ही सी बी एसचा जो व्हायरस जो आहे तो सध्या फोफावताना पाहायला मिळतोय. नागरिकांमध्ये जे आहेत ते सध्या भीतीचं वातावरण पसरले. एकंदरीत नागरिकांना काय सांगाल?
नागरिकांनी स्वतः म्हणजे खाताना बाहेरचं गाड्यावरचं वगैरे खाऊ नये, कुठलंही काही काही अनहायजेनिक फूड खाऊ नये, ह्याच्याबद्दल काळजी घ्यायला पाहिजे. कारण त्याच्यानं काही आजार जे व्हायरल डायरिया वगैरे व्हायला लागलेत त्याच्यासाठी, आणि सर्दी पडसं झालं तर योग्य ती ट्रीटमेंट घ्यावी, जेणेकरून त्याच्यावर काही लगेच मात होऊन जाईल. आणि पोस्ट व्हायरल इन्फेक्शनमध्ये हे ह्या आजाराची लक्षणं आढळून येतात. पहिल्यांदा सुरुवातीला व्हायरल सिम्पटम्स असतात. काही रुग्ण आमच्याकडे असे आढळलेत की ज्यांना काही त्रास नव्हता आणि डायरेक्ट त्यांना जी बी एस पण झालेला आहे, असं एकच रुग्ण आढळलेला आहे. आम्ही सध्या त्यांचे सगळ्यांचे सॅम्पल त्यांचं नाही का एन I व्हीला वगैरे पाठवत आहे, ब्लड, युरिन, स्टूल वगैरे सगळं काही एन I व्हीला चेक करण्यासाठी पाठवत आहे.
हा जो व्हायरस आहे तो संसर्गजन्य आहे की इतर अजून तसं पाहिलं गेलं तर म्हणजे पुण्यातील पाण्याच्या माध्यमातून देखील होत असल्याचं बोललं जातं आहे, दूषित पाण्यामुळं. तर हा व्हायरस आहे, व्हायरस म्हणजे जो संसर्गजन्य आहे की कसा आहे हा?
हा संसर्गजन्य नसून हा दूषित पाण्यामुळे म्हणा, दूषित फूडमुळं असं होऊ शकतं.
त्याच्यामुळं नागरिकांनी बाहेर खातानासुद्धा लक्ष देणं गरजेचं
हो हो गरजेचं आहे, तीच काळजी घ्यायला पाहिजे. बाकी असं घाबरून जाण्यासारखं काही नाही. मी त्याला काही एपिडेमिक वगैरे म्हणणार नाही, पण फक्त आउटब्रेक आहे. आमच्याकडे मागच्या वर्षीसुद्धा नाही का जवळपास नाही म्हटलं तरी वीस तीस रुग्ण आलेलेच आहेत, असं काही नाही. पण सध्या एक महिन्यामध्ये जास्त आल्यामुळं आपल्याला ते क्लस्टर्स वाटत आहेत किंवा आउटब्रेक आहे असं आपण म्हणू शकतो, पण एपिडेमिक नाही आहे.
नाही. नागरिकांनी घाबरून जाऊ नये अशा प्रकारे आव्हान डॉक्टरांनी केलेलं सध्या पाहायला मिळतंय.
गाव.
परंतु पिंपरी चिंचवड शहरात काल दोन ते तीन रुग्णांचं जे आहे ते निदान झालं होतं, परंतु आज आजच्या दिवसापर्यंत एकही रुग्ण वाढलेला नाही आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवड शहरवासियांनी जे आहे ते घाबरून जाण्याचं कुठलंही कारण नसल्याचं डॉक्टरांकडून सांगितलं जात आहे. विकास चौधरी, दैनिक Rajya Loktantra, पिंपरी चिंचवड.